शेतकऱ्यांना गुरांसाठी बाजरी ज्वारी मक्याचा कडब्यापासून कुट्टी तयार केली जाते पावसाळ्याच्या सुरुवातीपर्यंत तो चारा गुरांना पुरविला जातो त्यासाठी शेतकऱ्यांच्याकडे असलेला बाजरी ज्वारी मक्याचा कडबा घेऊन त्या कडव्याची बारीक कुट्टी करून साठवली जाते आणि पाऊस येईपर्यंत हिरवा चारा उपलब्ध होईपर्यंत कडब्यापासून तयार केलेल्या कुट्टीचा वापर गुरांसाठी केला जातो त्यासाठी शेतकरी शेतात असलेल्या कडबा यंत्रणाच्या साह्याने बारीक करण्यात व तो चारा साठवण्यात सध्या मग्न आहेत ज्या भागात चाराची टंचाई आहे अशा भागातील शेतकरी कडबा घेऊन गुरांसाठी चारा साठवणूक करत आहेत की जाईल का सुकी जमेन आहे उदर अच्छा असेल की फिर ऐसे ट्रैक्टर में लेके जाएंगे ट्रैक्टर में लेके जाएंगे हाँ कितने अपने तरफ दौड़ो दौड़ का पाँच छः पाँच छः उधर चारा नहीं मिलता नहीं चारा नहीं मिलता उधर इधर से लेके जाते हर साल लेके जाते हर साल लेके है अच्छा का बाजरा का है बाजरा का क्या नाम है शिवराम और कौन कौन आते हैं इधर लोग आते हैं। बहुत लोग आते हैं चारा लेने के लिए। आ, चारा लेने तो कितने महीने रहेगा अभी कब तक चल चलेगा ये अभी रहेगा बरसात में लगेंगे बरसात लग लोकनायक न्यूज